खरं तर गेली बरेच वर्ष रोटरीच्या माध्यमातून इथे वारकऱ्यांची सेवा केली जाते दरवर्षी, परंतु यावर्षी प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे मेडिकलचा कॅम्प या रोटरीच्या माध्यमातून आयोजित केला आहे. खरं तर अंबरनाथमधले बरेच रोटरियन गेल्या आठवडाभरापासून या उपक्रमासाठी मेहनत करतात. मग त्याच्यामध्ये गोळ्यांची पाकिटं भरण्यापासून ते लेबलिंग करण्यापासून अशा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर काम केलं आहे. आणि आज आपण पाहतो इथे असंख्य सकाळपासून तर माझ्या मते किमान 6 ते 7 हजार लोक आत्तापर्यंत येऊन गेलेत. साधारण एक 40 ते 50 हजार लोकांना आमच्याकडनं लाभ मिळावा अशी नक्कीच आम्ही इथे सोय केलेली आहे. आणि इथे सगळे रोटरियन्स असतील, सगळे कोण इथे मालिश करतायत तर कोण इथे गोळ्या वाटप करतायत, त्यामुळे इथे प्रचंड असा लोकांचा सुद्धा इथे प्रतिसाद आहे आणि तसेच आमच्या सगळ्या रोटरियनचा सुद्धा इथे चांगला सहभाग आहे, ज्या माध्यमातून नक्कीच आम्हाला कुठेतरी इथे येणाऱ्या सगळ्या वारेकरूंची आम्हाला सेवा करायला मिळते. खरंच एक धन्य मानलं पाहिजे आणि त्या सर्वांचा सुद्धा आभार की ज्यांनी या रोटरीच्या एवढ्या चांगल्या उपक्रमाला निधी दिला. आम्ही सगळ्यांनीच म्हणजे काढला असेल किंवा अजून काही लोकांनी आम्हाला याच्यामध्ये मदत केली, त्या सगळ्यांचे सुद्धा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच हा उपक्रम आम्ही वर्षानुवर्ष पुढे कंटिन्यू करू. कदाचित पुढच्या वर्षी आम्ही याच्याहून चांगला आणि अति मोठा आम्ही करण्याचा प्रयत्न करू. नक्कीच.